नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी सांगली यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी जिल्हा सांगली नोकर भरतीची जाहिरात आहे. अंतर्गत आस्थापनेवरील कनिष्ठ लिपिक, नाईक, हेड हेडप्यून आहे. त्याचबरोबर वॉचमन, शिपाई या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पहिल्या पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक, एकूण दोन जागा. आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक आहे. वेतन श्रेणी एस सहा एकोणीस सहाशे त्रेसष्ट दोनशे. दुसरं पद आहे नाईक हेडपिऊनसाठी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता दहावी पास असणे आवश्यक आहे. एस तीन सोळा सहाशे बावन्न चारशे. तिसरं पद आहे वॉचमन शिपाई पदासाठी एस एस सी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या भरती परीक्षेचं पूर्ण वेळापत्रक डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. विस्तारित पद्धतीने पाहू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी सुरू होत आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून अकरा वाजल्यापासून. शेवटची तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पाच वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पाच वाजेपर्यंत आहे. परीक्षा प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्यासाठी संकेतस्थळावर सूचना जारी केली जाईल. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा सुद्धा संकेतस्थळावर अधिकृतरित्या कळवला जाईल. परीक्षा शुल्क जे आहे सर्व पदांकरता साडेसातशे सातशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क विना परतावा अधिक अठरा टक्के जी एस टी एकशे पस्तीस रुपये असे आठशे पंच्याऐंशी रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. वयोमर्यादा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वय अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. या संदर्भात ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल आणि परीक्षेची तारीख पुढे कळवण्यात येईल. तर या पद्धतीने महत्त्वाचे अपडेट आहे. यामध्ये परीक्षेसंदर्भातल्या डिटेलमध्ये माहिती जाहीर करण्यात आली आहे. अशा पद्धतीने कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी सांगली या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकता. इथे पाहू शकता ऑप्शन आहे ऑनलाईन अर्ज भरणा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने आहे. इथे पाहू शकता, इथे लॉग इन I D आणि रजिस्ट्रेशन आहे. इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे पहिल्यांदा न्यू ॲप्लिकेशनसाठीचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये पाहू शकता ऑप्शन आहे रजिस्ट्रेशन आहे, entry qualification, candidate profile, educational शैक्षणिक अर्हता आहे, एक्सपिरियन्स डिटेल्स आहेत. इत्यादी सगळी माहिती यामध्ये फिल आउट करून या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.